फार दिवसानंतर मी माझ्या मोठ्या आईकडे जाणार होतो, कारण सध्या तिची प्रकृती बरोबर नाही हे कळले होते. मी मोठ्या आईला फोन केला आणि म्हणालो की मी लवकर तुझ्याकडे येत आहे. तर मोठी आई म्हणाली, होय लवकर, कारण सध्या मला बरे नाही आहे आणि तुझे मोठे बाबाचे काम पण बाहेरचेच आहे, त्यामुळे माझ्याकडे लक्ष द्यायला सध्या कोणीच नाही. मी म्हणालो लवकरच दोन दिवसात तुझ्याकडे येतो. आईला सांगितले तू माझे सर्व सामान बॅगमध्ये ठेव, मी परवा मोठ्या आईकडे जाणार आहे. आणि मी परवा सकाळी निघालो. गाव थोडे दूर असल्यामुळे मी रात्री आठ वाजता मोठ्या आईकडे पोहोचलो. मी घरी पोहोचताच आईला नमस्कार केला आणि आईने पण मला जवळ घेऊन म्हणू लागली, फार मोठा दिसत आहे. आणि आम्ही थोडा वेळ बोललो. मी तिच्या प्रकृतीबद्दल विचारले तर म्हणाली, सध्या थोडे बर नाही आहे मला. तसेच म्हणाली, लवकर फ्रेश हो, आपण जेवण करू. आम्ही जेवण करू लागलो. जेवण फारच छान झाले होते. मी मोठ्या आईला म्हणालो, जेवण फारच सुंदर झाले आहे. तर तिने सांगितले, माझी तब्येत बरी नसल्यामुळे जेवण बनवायला मोलकरीण लावली आहे आणि तिनेच जेवण बनवले. आम्ही जेवण केले. नंतर काही वेळ बोलून मी खोलीत जाऊन झोपलो. सकाळी उठलो तर सूर्य डोक्यावर होता आणि ती मोलकरी किचनमध्ये काम करत होती. मी फ्रेश होऊन आलो तर मोठी आई म्हणाली, जा किचनमध्ये जाऊन चहा घेऊन ये. मी किचनमध्ये गेलो तर ती कामे करत होती. मी तिच्याकडे बघितले तर ती पाहायला साधारण होती, पण अंगात भरलेली होती आणि त्यामुळे ती अजूनच छान दिसत होती. मी तिच्याकडे बघून म्हणालो, मला चहा हवी आहे. नंतर तिने मला चहा दिला आणि मी चहा घेऊन मोठ्या आईकडे येऊन बसलो. आई म्हणू लागली, मी मंदिरात जात आहे, तू नाश्ता करून घेशील. काही वेळाने मला भूक लागल्यासारखे वाटली म्हणून मी नाश्ता आणण्यासाठी गेलो तर ती म्हणाली, थांबा मी आणून देते. नंतर ती नाश्ता घेऊन आली. मी तिला म्हणालो, तुम्ही नाश्ता केला का? तर ती नाही म्हणाली. मी म्हणालो, अगोदर तुम्ही नाश्ता करा, त्यानंतर काम करा. तर ती माझ्याकडे बघू लागली. तर मी परत म्हणालो, नाश्ता घ्या आणि इकडे येऊन बसा. तर तिने नाश्ता घेतला आणि माझ्या बाजूला खाली बसली. मी तिला म्हणालो, खाली कशाला बसले, वरती सोप्यावर येऊन बसा. तर ती माझ्याकडे बघत सोप्यावर बसली. मी तिला म्हणालो, तुम्ही जेवण फारच छान बनवता, काल तुमच्या हातचे जेवण केले आणि मी तुमच्या जेवणचा फॅन झालो आहे. तर ती माझ्याकडे बघून हसली. ती जेव्हा हसली तेव्हा ती फारच छान दिसत होती. तिचे नाव शिल्पा आहे हे मला माहीत झाले. मी आता मोठ्या आईकडे विशेष लक्ष देऊ लागलो. तिला वेळेवर जेवण देणे तसेच तिला औषधे देणे आणि तिची काळजी घेणे या गोष्टीकडे माझे जास्त लक्ष असायचे. मला मोठी आई म्हणू लागली, छान झाले तू आता तर, तू माझ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देतो आणि त्यामुळे माझ्या तब्येतीमध्ये सुधारणा आली आहे. तसेच माझे बोलणे मोलकरीण सोबत पण होऊ लागले. एकदा मी तिला म्हणालो, मी तुमच्या हातचे जेवण रोज करतो आणि मला जेवण करून फार समाधान मिळते.
तर ती अजून हसली. मी तिला म्हणालो, तुम्ही हसता तर फारच सुंदर दिसता. आता ती लाजरासारखी झाली. संध्याकाळी मोठी आई फिरायला जाऊ लागली आणि त्यामुळे मला घरी एकटे करमत नव्हते, म्हणून मी तिच्याशी बोलू लागलो. मी तिला विचारले, तुम्ही केव्हापासून काम करता? तर म्हणाली, मी आधी काम करत नव्हते, घरीच असायचे. माझा नवराच काम करायचा आणि घर चालवत असे, पण कधी कधीच दारू पित होता. त्याने चांगले पैसे जमा केले होते अनेक दिवस काम करून, पण एकदा त्यांच्या मित्राने पैसे मागितले आणि त्याला पूर्ण पैसे दिले. तो पूर्ण पैसे घेऊन पळाला. त्याचा फार शोध घेतला तरी तो मिळाला नाही. त्यामुळे माझ्या नवऱ्याचे दारूचे प्रमाण वाढले आणि आता तो फार दारूच्या आहारी गेला आहे. म्हणून मला कामाला निघावे लागले. तिची स्थिती ऐकून मला वाईट वाटले. मी तिला म्हणालो, तुमच्याकडे बघून वाटत नाही तुम्ही हे काम करत असाल म्हणून. तसेच तिला म्हणालो, उद्यापासून तुम्ही माझ्याकडे एक तास काम करायचे आणि मी तुम्हाला थोडे काम शिकवणार. तर ती म्हणाली, मला काम येणार का? मी तिला म्हणालो, तुम्हाला कॉम्प्युटर चालवता येते का? तर म्हणाली, हो, माझं लग्न अगोदर ते झाले आहे. मी म्हणालो, मग ठीक आहे, तुम्हाला समजायला जास्त वेळ लागणार नाही. मी मोठी आईसोबत बोलून तिला आता शिकवण्याचा विचार केला. मोठी आई पण म्हणाली, तिला आतल्या खोलीत शिकवत जा, म्हणजे तुम्हाला कुठला त्रास होणार नाही. आता मी तिला माझ्या लॅपटॉपवर शिकवू लागलो. ती अगोदर येऊन कामे करायची, नंतर मी तिला शिकवायचो. पण तो पलंग आधीच जास्त मोठा नव्हता आणि त्यात आम्ही दोघे, त्यामुळे ती फार जवळ राहून शिकत होती. अगोदर काही दिवस दूरच होती, पण आता ती फार जवळ येऊन बसायची आणि तिच्यामध्ये शिकण्याची आवड असल्यामुळे मला पण तिला शिकवायला छान वाटत होते. पण शिकवता शिकवता आमचे रोज बोलणे व्हायचे, कधी या विषयावर तर कधी दुसऱ्या विषयावर, आणि त्यामुळे अनेक गोष्टी बाहेर येऊ लागल्या. तसेच मला पण ती छान वाटू लागली. आता मी मस्करी करत कधी इकडे हात ठेवायचो तर कधी तिकडे, पण ते काही म्हणत नव्हती. आणि मला इथे येऊन फार दिवस झाले होते. आता आम्ही थोडे जास्तच जवळ येऊ लागलो. आम्ही असे राहत होतो जणू फार जुने मित्र आहोत. असेच दिवस जाऊ लागले आणि तिला मी छान वाटू लागलो, कारण आता तिचे पण बोलणे माझ्यासोबत वेगळे होऊ लागले. ती एकदा म्हणाली, मी इथे आल्यावर आणि तुझ्याशी बोलल्यानंतर मला फारच छान वाटते. असे वाटते जणू आपण फार दिवसापासून एकमेकांना ओळखतो, कारण मला तू फार चांगल्या समजून सांगतो, माझ्या अनेक गोष्टी तुला समजतात. आणि एक दिवस मोठी आई म्हणाली, मला आता फार बरे वाटत आहे, म्हणून मी तुझ्या मोठे बाबा सोबत दोन दिवसासाठी बाहेर जाऊन येते. मी गेल्यावर तू बरोबर जेवण करशील. मी मोठ्या आईला म्हणालो, तुम्ही माझी काळजी करू नका, तुम्ही सावकाश जा. आणि दोन दिवसांनी ते निघून गेले. त्या दिवशी मला फारच बोर झाले, कारण मोठी आई पण घरी नव्हती आणि ही पण काम करून निघून गेली होती.
कसा तरी तो दिवस जाऊ लागला आणि संध्याकाळ झाली. काही वेळाने ती आली. तिला अगोदरच माहीत होते. ती मला म्हणाली, आज काय बनवू जेवण? मी हळूच म्हणालो, आज नंतर बनवा जेवण, अगोदर तुम्हाला जेवू घालायचे आहे. तर ती मोठे डोळे करून म्हणाली, काय म्हणाला तू? मी पण तिच्याकडे बघून म्हणालो, जे तुम्ही ऐकले आहे. आता ती माझ्या जवळ बसून म्हणाली, तुला तर आज फार मस्करी सुचत आहे. आता मी अजून जवळ जाऊन म्हणालो, आता तुम्ही बघा मला काय काय सुचते. आणि माझ्याकडे खेचून माझे हात त्या ठिकाणी नेले. तर ती म्हणाली, काय करतोस, मला फार वेगळे वाटत आहे. मी अजूनच घट पकडून, आता तिची स्थिती पाहण्यासारखी होऊ लागली. तिचा उत्साह वाढू लागला. तिने माझ्याकडे बघितले आणि आपले माझ्यावर ठेवले. आता आम्ही पूर्ण जुळलो होतो. काही वेळातच सर्व वेगळे होऊन मी वर गेलो आणि हळूवारपणे आतमध्ये प्रवेश करू लागला. तरी सुद्धा तिला वेदना होऊ लागल्या. आता मी काही वेळ थांबलो आणि आता परत अजून हळूच आपले काम करत होतो. तिला आता आनंद येत होता आणि ती मला पाठिंबा देत होती. आम्ही एकमेकांमध्ये सामावून जाऊन एक झालो होतो. तिच्या चेहऱ्यावर खुशी स्पष्ट दिसत होती. त्यानंतर आम्ही काही वेळ शांत राहून दूर झालो आणि तिने जेवण बनवले. आम्ही जेवण करून ती निघून गेली. सकाळी आली तेव्हा मी काही म्हणायच्या अगोदर ती म्हणाली, आपण आज पण. त्या दिवशी पण आम्ही आपले प्रेम व्यक्त केले. दुसऱ्या दिवशी मोठी आई आली होती. आता मी तिला शिकवू लागलो आणि ती लक्ष देऊन शिकत होती. काही दिवस राहून मी आपल्या घरी आलो. जाताना तिला काही पैसे दिले आणि म्हणालो, मी लवकरच तुझ्यासाठी लॅपटॉप घेऊन येत आहे आणि आता तू माझ्याकडे काम करशील, त्यामुळे तुला पगार पण चांगला मिळेल. ती फार खुश आहे आणि माझ्या येण्याची वाट बघत आहे. अशाच अनेक कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.